नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील बंगाली पिपळा या गावामध्ये आहोत. बंगाली पिपळ्यामध्ये येण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र पत्रकार संघ बीड जिल्हा शाखेच्या वतीने प्रत्येक वर्षी अ, मूकनायक आणि दर्पण दिनानिमित्त विविध पुरस्काराचं आयोजन करण्यात येत आहे. त्याच पद्धतीने दोन हजार पंचवीस या वर्षी देखील मूकनायक आणि दर्पण दिनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या दिनानिमित्त आपण बंगाल पिपळा येथील उद्योजक अ, सय्यद मीर असगर अली सिकंदर अली उर्फ राजू तात्या जहांगीरदार यांना दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र पत्रकार संघ शाखा बीडच्या वतीने उद्योगरत्न हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या पुरस्कार त्यांना कशामुळे जाहीर जा देण्यात आलेला आहे आणि त्यांची काय पार्श्वभूमी आहे, आपण या ठिकाणी सविस्तरपणे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. जहांगीरदार, आपला परिचय सांगा साहेब.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मी राजू तात्या जागीरदार, बंगाली पिंपळा ग्रामपंचायतचा सदस्य आहे आणि याच गावामध्ये म्हणजे भूमिपुत्र पहिली ते सातवी ही जिल्हा परिषदची जी शाळा आहे यामधूनच माझं शिक्षण झालेलं आहे. कुठे इंग्लिश मीडियममध्ये जाऊन शिक्षण नाही घेतलेलं. बंगाली पिंपळ्याच्या जिल्हा परिषद शाळेमधूनच शिक्षण घेतलं सातवीपर्यंत. आठवीला असताना बीडमध्ये मल्टीपर्पज जिल्हा परिषद हायस्कूल होतं, त्यामध्ये शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर उ उच्च शिक्षणासाठी मी श्रीरामपूर येथे आमच्या दोन बहिणी दिलेल्या होत्या जागीरदार फॅमिलीमध्ये. बहिणींच्या इथं गेलो, तिथं जाऊन मी आठवी ते दहावी असं Shrirampur education society high school Shrirampur इथून शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर चंद्ररूप डाकले जैन कॉलेज इथून मी ग्रॅज्युएशन केलं. ग्रॅज्युएशननंतर मी विखे पाटलांचं प्रवरा इंजिनिअरिंग कॉलेज आहे लोणी शहरामध्ये, तिथं जाऊन मेकॅनिकल इंजिनिअरिंग याचा डिप्लोमा केला. आणि ते झाल्यानंतर औरंगाबादला व्हिडिओकॉनमध्ये एअर कंडिशन आणि रेफ्रिजरेशन डिपार्टमेंटमध्ये इंटर्नशिप केली एक वर्षाची. आणि त्याच्यानंतर इथं जॉब न करता सौदी अरेबियाला गेलो. आमचे मोठे बंधू अफजल अली जागीरदार यांनी यू के इंग्लंडमधून सी ए केलं होतं, चार्टर्ड अकाउंटंट, आणि ते सौदी अरेबियामध्ये होते. त्यांनी आम्ही सगळ्या भावांना तिथं घेऊन गेले. म्हणजे आम्ही सात भाऊ आहे आणि सातच्या सात भाऊ आम्ही सौदी अरेबियामध्ये होतं. काही बंधू आमचे जॉब करत होते, काहींचा स्वतःचा बिझनेस होता. हां, जाकीर अली जागीरदार, सादिक अली जागीरदार यांचा इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचा बिझनेस होता. श्रीरामपूर, लासलगाव, वांबोरा, मनमाड या शहरांमधून कांदा आणि द्राक्षे आम्ही इम्पोर्ट करायचो सौदी अरेबियाला. रोज विमानाने आमचा माल जायचा. व्यावसायिक होते तर सगळं होतं. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आमच्या वडिलांची, आईवडिलांची पुण्याई. आमचे वडील या गावातच जन्माले, इथंच मोठे झाले. आणि आमच्या वडिलांचा स्वभाव असा होता, का पूर्ण गावामध्ये समाजसेवेसाठी ते प्रसिद्ध होते. आज पण बऱ्याच समजा समाजामध्ये, धनगर समाजामध्ये लोक म्हणतात तुमचा सर्वे नंबर बांध कुठे आहे हे आमचे वडील घरी बसून सांगायचे का त्या टाकळीच्या झुडपामध्ये, त्या बाबळीच्या झाडाखाली आहे, त्या लिंबाच्या झाडाखाली आहे. त्या शेतकऱ्याला स्वतःचा सर्वे नंबर बांध कुठे माहिती नव्हता, तो आमच्या वडिलांना माहीत होता. कुणाची जरी रजिस्ट्री असेल तर आमचे वडील स्वतःची घरातून ठेचा भाकर बांधून घ्यायचे आणि त्यांचं जाऊन तिथं रजिस्ट्री करून द्यायचे. बऱ्याच लोकांना पूर्वजनाची जागा जागा कुठे आहे, शेती कुठे आहे ती माहिती नव्हती. आमचे वडील दाखवून द्यायचे का रे तुमच्या आजोबाची जागा इथं होती, हा गट नंबर तुमचा होता, हा सर्वे नंबर तुमचा होता. एवढंच नव्हे तर बंगाली पिंपळ्यामध्ये झालेला हा तलाव आहे, त्याचं बांधकाम हे आमच्या वडिलांच्या हाताने झालेलं आहे. आज पण त्या तलावावर तुम्ही जाऊन बघा किती वर्ष झाले त्या तलावाला, हां, जसून अजून जसाच्या तसा आहे. हां, म्हणजे एक चांगली समाजसेवा होती. पू सगळ्या समाजामध्ये आमच्या वडिलांचं खूप नाव होतं, इज्जत होती. हां, आणि तेच पुढं समाजसेवा कार्य चा ठे चालू ठेवण्यासाठी मी आणि आमचे बंधू पुढं आलो. आमचे बंधू आशिफ तात्या जहागीरदार गेवराई तालुक्याचे शिवसेना उपप्रमुख आहे. हां, त्यांची पण समाजसेवा आणि कार्य खूप इथं चांगले आहे. त्यांच्याच पार्श्वभूमीवर वडिलांच्या बंधूंच्या सगळ्यांच्या याच्यावर मी दोन वर्ष अगोदर इथं ग्रामपंचायत लढवली सगळ्यांच्या प्रेमाने. माझं राजकारण अजिबात नव्हतं आमच्या घरामध्ये पण, विरोधकामध्ये मग आज पण माझी खूप चांगली मैत्री आहे, चांग चांगले संबंध आहे. ठीक आहे, एक इलेक्शन असतं, एक म्हणजे आपण शाळेमध्ये असताना पण मॉनिटरची निवड होती, एक मॉनिटरमध्ये जिंकतो आणि एक हरतो, त्याप्रमाणे झालं. विजयाचा मला काहीच आनंद नाही, काही नाही, फक्त एक कार्य करण्यासाठी लोकांनी इथं आणून बसवलं आणि ते करण्याची आमची इच्छा आहे बस. आणि कार्य खूप केले. निवडून आल्यानंतर स्वखर्चाने इथं पाण्याची व्यवस्था केली पूर्ण गावासाठी. ती म्हणजे मी श्रीरामपूरला माझा स्वतःचा मिनरल वॉटरचा प्लॅन्ट आहे. त्या प्लॅन्टवरती सेवन लहरची टाकी असते, त्याच्यामध्ये गाळ जमा होत नाही, कोणतेही किडे काही होत नाही. अशी टाकी मी तिथून इथं टेम्पो करून आणली. पंधराशे मीटर पाईप स्वखर्चाने आणून, मोटर पाण्यातली पाणबुडी मोटर आणून स्टार्टरसहित ती मोटर चालू करून दोन वर्षापासून चोवीस तास गावाला पाणी पिण्याचं, म्हणजे रात्री बेरात्री तिथल्या राहणाऱ्या महिला जाऊन तिथून ड्रम भरून पाणी आणतात. आणि ते पाणी असं नाही, खरं म्हणजे तिथं पण एक रामाचं वरदान आहे. आमच्या गावातल्या मुंजाच्या माळ्यातली जी विहीर आहे त्याचं पाणी म्हणजे तुम्हाला मिनरल वॉटरपेक्षा, बॉटल वॉटरपेक्षा चांगलं आहे. हां, त्या विहिरीचं पाणी त्या समाजाने तिथं मोटर टाकून इथं पाणी ते आणलं. आम्ही चोवीस तास पाणी आहे. सर्व समाजाचे लोक, पूर्ण गावकरी लोक तिथं जाऊन पाणी आणतात, बॅरल भरून आणतात. एवढंच नाही, शाळा सुटल्यानंतर शाळेतले पूर्ण विद्यार्थी बॉटल घेऊन, डबा घेऊन जातात तिथं आणि तिथं मधल्या सुट्टीमध्ये जाऊन पाणी घेतात, तिथलं पाणी पितात.
हां, म्हणजे पाण्याची सोय म्हणजे पूर्ण शाळेसाठी, जिल्हा परिषद शाळेसाठी, गावकऱ्यांसाठी स्वखर्चाने केलेली आहे. एवढंच नाही, आल्यानंतर बऱ्याच वेळ आमचे सरपंच तुकारामदादा त्यांच्याशी डिस्कस करून गावामध्ये आधी दोन डिप्या होत्या, त्यामुळं बऱ्याच वेळ लाईटचे फॉल्ट व्हायचे. आता दोनच्या ठिकाणी तीन डिप्या झाल्या. हे कर आता गावात अजिबात लाईट जात नाही, चोवीस तास आमच्या गावाला लाईट आहे. आता सर्वांना लाईटचा पा प्रश्न सुटलेला आहे, पाण्याचा आहे. आता तुम्ही गावात बघा, इथून बाजारापासून गावाला पूर्ण वेढा घाला, पूर्ण सिमेंट रस्ते आहेत. काही रस्ते आता ते याच्यावरून बाहेरून मिनरल वॉटर वॉटरचं कनेक्शन आणलेलं आहे, त्याच्यासाठी रोड फुटले होते, परत ते रोड आता सिमेंटचे बनवून घेतले. आठ दिवस अगोदर साळोट्यापासून तर पूर्ण खरात गल्ली, माळी गल्ली हे पूर्ण आता रोड नवीन सिमेंट रस्ते बनवले. म्हणजे समाजसेवा पण गावात एकदम चांगली चालू आहे आणि कार्य पण आपलं चांगलं आहे.
तू जहागीरदार साहेब, आपण आता बीड जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यामध्ये आपण उच्च शिक्षण घेतलेलं आहे.
गिरनार. हो.
उच्च शिक्षण झालं, आपण जॉब एक महाराष्ट्रात केला, पण आपण महाराष्ट्रामध्ये जॉब न करता दुबईला गेलात. दुबईला पाच पंचवीस वर्ष राहून पुन्हा महाराष्ट्रामध्ये तुम्ही आलात. आता आणखीन जाण्याची इच्छा आहे का आपली दुबईला?
नाही, सध्या दुबईला जाण्याची इच्छा नाही आहे. जाणार आहे तरी पण ते पण एक धार्मिक आमचा उमरा किंवा हज असतो, त्याच्यासाठी सहकुटुंब जाऊन परत येणार आहे. हां, पण व्यवसाय किंवा जॉबसाठी आता दुबईला किंवा सौदी अरेबियाला परत नाही जाणार, कारण की इथं आहे वडील परिवारात शेती आहे, घर आहे. शेतीमध्ये शेती हा आमचा म्हणजे काय म्हणता ना, तो जन्मापासून केलेला व्यवसाय आहे सगळ्यात महत्त्वाचा. तर आमचा शेतीवर जास्त भर आहे का स्वतः उभं राहून शेती चांगली करणार आहे. शेतीमध्ये पण भरपूर आहे, जर चांगली मेहनत केली हां तर त्यामुळं माझं इथून कुठेही जाण्याचं हे नाही आहे, गावामध्ये शेती बघणार हे बघ.
बरं, आपला आपल्या कुटुंबामध्ये एकूण सात भाऊ आहे असं म्हणलात तुम्ही. बरं, आपले सात भावाचं शिक्षण कसं झालं आणि ते भाऊ आता काय सध्या काय करतायत?
हो, आम्ही सात भाऊ. आमच्या वडिलांनी बघा सगळ्या अगोदर म्हणजे ते काय म्हणतात ना, उपाशी राहून साती मुलांना शिकवलं, मुलींना पण शिकवलं. हां, आम्ही प- पाच बहिणी पण आहेत आमच्या आणि सात भाऊ, आम्ही बारा आहेत पूर्ण. हां, तर सर्वांचं शिक्षण झालं. आता ठीक आहे, काही उच्च शिक्षणापर्यंत गेले, काहींनी चौथीपासून सोडलं, काहींनी सातवीमध्ये सोडलं. हां, पण सर्वांचं शिक्षण चांगलं झालं. वडिलांनी सगळ्यांना संस्कार चांगले दिले, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सगळ्या भावांना.
बरं, आता तुमचे मुलं काय करतायत सध्या?
मला दोन मुली आहेत. दोन्ही मुली ही सौदी अरेबियामध्येच होत्या, तिथं त्यांनी शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर माझी मोठी मुलगी पुण्या येथे डी वाय पाटील कॉलेजमध्ये मे मेडिकलला ॲडमिशन घेतलं. मोठी मुलगी माझी डॉक्टर आहे, ती आदित्य बिर्लामध्ये जॉब करते. छोटी मुलगी ही सौदी अरेबियामध्येही जन्माली, तिचं पण शिक्षण आधी तिथं झालं. आता पुण्याच्या सिम्बॉयसिस कॉलेजमधून तिने पण डिग्री घेतली आणि ती आता न्यूट्रिशन म्हणून बिर्ला हॉस्पिटलला पुण्याच्या जॉब करते आहे सध्या आदित्य बिर्लामध्ये as a nutrition and dietitian म्हणून.
बरं, आता आपण <clears throat> उद्योजक आहात, त्याच्या माध्यमातून सामाजिक कार्य देखील केलेलं आहे. सामाजिक कार्य करत असताना आपल्याला पुरस्कार कधी मिळालेले आहेत का याच्या पाठीमागं कधी?
नाही, मी पुरस्काराचे आणि याच्यामध्ये कधीच काही पडलं नाही आहे. हां, मला पत्रकार संघाचे पुरस्कार दोन वर्षापासून मी आलो, म्हणजे मला इथे येऊन तीन चार वर्ष झाले, तर दोन वर्षापासून मी मराठवाडा प लघु वत्र वृत्तपत्र व पत्रकार संघाचा उपाध्यक्ष आहे मराठवाडा विभागाचा. तर मला त्याचे दोनदा पुरस्कार मिळालेले आहे आमच्या पत्रकार संघाचे नॉर्मल. याच्याऐवजी काही प पुरस्कारामध्ये नाही आहे माझं काही.
बरं, आता आपले जी सामाजिक कार्य आहे, या सामाजिक कार्याच्या महाराष्ट्र पत्रकार संघाचा मी जिल्हा अध्यक्ष आहे हुमरे. मी तुमच्या कार्याची दखल घेतली आहे आणि तुम्हाला उद्योगरत्न नावाचा पुरस्कार जाहीर झालेला आहे. याविषयी आपलं काय मत आहे?
नाही, याचा खूप आनंद आहे मला. पण उद्योगरत्न हा मिळाला त्यासाठी माझी क्वालिटी आहे का, ती क्वालिटी माझ्यामध्ये आहे का, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर लहानपणापासून व्यवसाय हे म्हणजे आम्ही केलो, आमच्या वडिलांकडचं व्यवसाय सोसायटी होती, तर मी वडिलांबरोबरच बसायचो. म्हणजे वडील एक एक किलोचं व काटा करायचे, साखर, गहू, तांदूळ जे काय पूर्ण गावातले जे लोक घ्यायला येत नव्हते त्यांचं धान्य आमचे वडील तसंच ठेवायचे आणि दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांना द्यायचे. म्हणजे गावात जर राशन कार्डमध्ये दोनशे ऐंशी लोकांचं राशन येत असेल तर तेवढं राशन ते द्यायचे, ज्याच्यामध्ये नाही आले त्या लोकांचं बाजूला ठेवून द्यायचे. तर हे पहिल्यापासून मी पाहिलेलं होतं. हां, त्याच्यामध्ये तलावाचं काम केलं, हे झालं, म्हणजे ते होतं. आणि माझा स्वतःचा श्रीरामपूरमध्ये व्यवसाय आहे. माझा स्वतःचा मिनरल वॉटरचा प्लांट आहे, बॉटलिंगचा प् प्लांट आहे श्रीरामपूरमध्ये साईराज नावाने. कारण की आम्हाला शिर्डी संस्थान तिथून खूप जवळ आहे, तर त्या नावाने आम्ही साईराज असं नाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर माझं राज मोटर म्हणून सेकंड हँड कारचं शोरूम आहे, सेकंड हँड कार खरेदी आणि विक्रीचं. एवढेच नव्हे तर राज प्रॉपर आणि आलिशा प्रॉपर्टी डीलिंग, हे आलिशा माझ्या छोट्या मुलीचं नाव आहे, doctor Alisha. Alisha property dealer म्हणून आहे. प्रॉपर्टी पण खरेदी विक्रीसाठी म्हणजे एजंट ठेवलेलं आहे, ते करताय. म्हणजे व्यवसाय हा माझा मूळ हे आहे.
तर हे आहेत बंगाल पिपळा येथील रहिवासी उद्योजक. त्यांचे खूप असे मोठमोठे उद्योजक आहेत. श्रीरामपूरला त्यांचे उद्योग व्यवसाय सुरू आहेत. त्यांचं गाव हा गेवराई तालुक्यातील बंगाल पिपळा आहे. समाजसेवेची त्यांना खूप आवड आहे. काहीतरी करता आलं पाहिजे म्हणून त्यांनी ग्रामपंचायतीची निवडणूक लढविली आणि ग्रामपंचायतीचे ते सदस्य देखील झाले आणि गा गावामध्ये देखील त्यांनी असे समाजाच्या उपयोगी पडतील असे उपक्रम राबवलेले आहेत. स्वखर्चाने त्यांनी लाखो रुपये या बंगाल पिपळ्यामध्ये खर्च करून विविध योजना त्यांनी राबविलेल्या आहेत आणि महाराष्ट्र पत्रकार संघाने त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना नुकताच दोन हजार पंचवीसचा उद्योगरत्न नावाचा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यांना लवकरच हा उद्योगरत्न पुरस्कार विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्राप्त होणार आहे. मी मुख्य संपादक आमचे.